बेनके साहेबांनी पन पंधरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा भरघोस निधी हा मुस्लिम जुन्नर शहरातल्या मुस्लिम समाजासाठी दिलेला आहे. त्यासाठी नेहमी बेनके परिवार हा मुस्लिम मुस्लिम समाजा पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आणि अमोल कोल्हेंचा विषय सांगायचं राहिलं तर आजपर्यंत पाच वर्षामध्ये ते त्या माणसाचं एक रुपयाचं सुद्धा काम नाही, कधी कोणाला विचारणं नाही, कधी कोणात येणं नाही, कधी कोणात जाणं नाही. पाच वर्षानंतर ते डायरेक्ट फक्त मतच मागायला आले आणि पाच वर्ष अगोदर पण ते मतच मागायला आले होते. या वेळेला त्यांना थारा नाही, या वेळेला फक्त आढळराव हेच प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत हे तुम्हाला गवाही देतो.
मुस्लिम समाजाचा पवित्र महिना रमजान महिन्यात त्यांनी काहीतरी उपवासाचे ते टायमिंगचं हे पत्रक पाठवलं होतं.
त्यांना पाच वर्ष आठवण नाही आली आणि तेही आम्हाला ते एक रुपयाचा कागद पाठवून काय आम्हाला काय एवढं समजतात ते का?
ते तेच एक रुपया भेटला आम्हाला.
ते काय काम केलं आजपर्यंत? रुपयाच्या कागदावरती मुस्लिम समाज तुमच्या पाठीमागे येणार आहे का?
ते पण टायमिंग चुकीचा होता तिच्यात.
आत्ताचा मुस्लिम समाज हा हुशार आहे, आत्ताचा मुस्लिम समाज हा हुशार आहे, सुशिक्षित आहे आणि ते एकदम निष्ठावंत मुस्लिम समाज झालेला आहे.
ते पण टायमिंग चुकीचा होता तिच्यात.
अजिबात हा कोणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाही आणि ते मुस्लिम समाज हा खंबीरपणे आमदार अतुल शेठ वल्लभ बेनके यांच्या पाठीमागच आहे आणि पुढेही त्यांच्या सोबत राहणार.
असं बोललं जातं, मुस्लिम समाजातील एक युवक बहात्तर फोन केले, वैद्यकीय मदत लागत होती त्यासाठी, त्याचा एकही फोन उचलला गेलेला नाही.
अहो ते बहात्तर फोन सोडा, एक आमची हंड्रेड पर्सेंट एक आमची हंड्रेड पर्सेंट जी हँडिकॅम्प लेडीज आहे रेश्मा म्हणून, ती मुलगी आणि तिची आई त्या अमोल कोल्हे यांच्या ऑफिसवरती दोन महिने सलग चक्रा मारून त्यांनी जे चालू जे शिरूर लोकसभेमध्ये सायकली वाटप केल्या होत्या मोटरसायकल हँडिकॅम्पसाठी, त्या गाड्यांसाठी ती ती महिला वारंवार त्यांच्याकडे जाऊन त्यांनी रिक्वेस्ट केली की ही गाडीची खरोखर गरज आहे.
तो युवक स्वतः इथं उप तो युवक
आणि ती मुलगी यतीम आहे, तिला वडील नाही, ती भाड्याच्या घरात राहती, ती हँडिकॅम्प असून लोकांच्या जे थोडे थोडे पैसे काढून जे लोक जे जकात हे काढतात त्याच्यावरती तिचा उदरनिर्वाह होतो. अशा लोकांना त्याला त्यांनी गाडी दिली नाही. आणि आमच्यासारखे वरिष्ठ कार्यकर्ते त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन प्रत्येक वेळा सांगून आले का ह्या महिलेला तुम्ही गाडी द्या, या महिलेला तुम्ही मदत करा, तरी या अमोल कोल्हेंनी गाडी दिली नाही. अशा अमोल कोल्हेचा मी जाहीर निषेध करतो. जो माणूस गरिबांचा नाही, जो माणूस जनतेचा नाही, त्या माणसाला अधिकार नाही त्यांनी समाजसेवा करावी किंवा राजकारण करावं.